छत्रपती संभाजीनगरमधील मयूर पार्क कार्तिक नगर मारुती मंदिरात सनी भैय्या ठाकूर मित्र परिवारातर्फे समाजसेवक गणेश फुले यांच्या हस्ते मारुती मंदिराच्या आरतीचे आयोजन करण्यात आले होते. मारुतीनगर येथे पहिल्याच दिवशी भव्य दिव्य हनुमानजींच्या आरतीसाठी भाविक भक्त मोठ्या उत्साहाने आरतीत सहभागी झाले. आरतीला ठिकठिकाणी शेकडो हिंदू मुले मुली भाविक भक्त आरतीला पोहोचले. आरती झाल्यानंतर समाजसेवक गणेश फुले यांनी आलेल्या सर्व असंख्य मित्रपरिवार यांना हिंदू धर्माबद्दल समजून सांगितले. येणाऱ्या नवीन वर्षाचा गुढीपाडवा या सणानंतर दर शनिवारी सर्वांनी एकत्र येऊन छत्रपती संभाजीनगरमधील ठिकठिकाणी वार्डात हनुमान मंदिरात सायंकाळी आठ वाजता आरती करायची, जेणेकरून हिंदू धर्मातील लहान मुले मुली एकत्र येत हिंदू धर्माबद्दल जागरूकता आवड निर्माण होईल. हिंदू मुलींचा मौल्यवान ठेवा जपून आपला सांस्कृतिक वारसा वाचवणे हिंदू समाजासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. हिंदू न हिंदू न लव जिहाद हे हिंदू धर्मावरील वांशिक आक्रमण असल्याचे आपल्या भागातील लव जिहादचा कट उधळून लावण्यासाठी संघटितपणे पुढाकार घ्या. धर्माची आवड निर्माण झाली तर लव जिहाद असे प्रकरण घडणारच नाही, असे आवाहन गणेश फुले यांनी केले. नागरिकांच्या प्रथमदर्शनी निदर्शनास आले की वार्डात काही अनुचित प्रकार घडतोय की काय, सर्व मित्रपरिवार एकत्र मारुती मंदिरात जातोय, नेमकं प्रकरण काय आहे असा नागरिकांच्या मनात प्रश्न उपस्थित झाला होता. वार्डातील नागरिक मारुती मंदिराकडे पोहोचले. पोहोचल्यानंतर कळाले की सनी भैय्या ठाकूर मित्रपरिवारातर्फे समाजसेवक गणेश फुले यांच्या हस्ते मारुती मंदिरात आरतीचे आयोजन करण्यात आलेले. या वार्डातील ज्येष्ठ नागरिक, असंख्य रहिवासी आवर्जून उपस्थित राहिले, असे सनी भैय्या ठाकूर यांनी एक्सप्रेस वन न्यूजशी बोलताना सांगितले. यावेळेस या आरतीला उपस्थित असलेले लखन साले, अजय रगडे, ज्ञानेश्वर शेळके, शुभम ठाकूर, अतुल ठाकूर, प्रवीण वाहुळ, सागर भारसकर, बजरंग हरणे, सचिन राठोड, किरण सुरे, दीपक दोंड, अजय फुले, कार्तिक आमटे हे उपस्थित होते. छत्रपती संभाजीनगर ठिकठिकाणून आलेले मित्र परिवार मोठ्या थाटात आरतीत सहभागी झाले. येणाऱ्या काळात धर्माचे काम करण्यासाठी धर्माच्या कामात सर्वात अगोदर सनी ठाकूर मित्र परिवार पुढे राहील व सदैव तत्पर राहील. आल्या सर्व मित्रपरिवाराचे सनी ठाकूर मित्रपरिवाराने आभार मानले. छत्रपती संभाजीनगरहून आकाश ठाकूर, express one news.